नाना बोला ना. हा द्या नाना का द्या नाना. हॅलो. हा नाना बोला ना. नमस्कार. आणि त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले 60% विखे चालेल नाही, त्यांची बाईट ऐकली तर राहुल गावरे
तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो.
अहो, गणेश ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर फाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या आईची गांड म्हणावा, आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
काय अरे त्याला म्हणा थोडं जरा धर दम धर, नाही ते कपडे ठेवणार नाही पारनेर तालुक्यात तुझ्या अंगावर. मला तुमच्या यंत्रणेचं माहित नाही दादा, पण माझी यंत्रणा लय बेकार आहे. ही वानर सेना माझ्या बरोबर आहे. कपडे नसते ठेवीत कपडे. मला ह्याच अनुषंगाने एक गोष्ट आठवती, एक बगळा असतो.
असा आरोप केला जातोय की निलेश लंके यांच्या समोरच हा प्रकार घडलेला आहे. काय सांगाल?
ऑडिओ क्लिप मी व्यवस्थित अजून ऐकली नाही, मी आता माईकवरच त्या ठिकाणी ऐकली थोडंफार. तर त्या ठिकाणी ऑडिओ क्लिपमध्ये ज्या व्यक्तींचा उल्लेख केला जातोय की या व्यक्तींना बोलायचं आहे, ते व्यक्ती तिथं असल्याशिवाय असं बोललं जाऊ शकत नाही. व्यक्ती कोण आहे यांचं नाव पण समोर आलेलं आहे. उद्या पोलीस तक्रार झाल्यानंतर सगळा डेटा हा रिकव्हर केला जाईल. त्या पूर्ण क्लिपमध्ये जरी एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी त्यात नाही, पण शेवटी CDR report आहे, कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि कॉल रेकॉर्डमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट आल्यानंतर पोलीस डिपार्टमेंट पुढे जाऊन योग्य ती कारवाई करेल. मी स्वतः पोलीस डिपार्टमेंटला संरक्षणाची मागणी केलेली आहे, कारण की अशा प्रकारे जिथं सुशिक्षित उमेदवार एक सुसंस्कृत घराण्यातून आज जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल आणि त्याला अशा काही ठराविक गुंड प्रवृत्तीचे लोक धमकवत असतील तर त्याची संरक्षणाची जबाबदारी ही अहिल्यानगर जिल्हा प्रशासन पोलीस डिपार्टमेंटची आहे.
गरीब कार्यकर्ता शरद पवार वर्सेस विखे पाटील अशा प्रकारची ही जी रंगत आहे, ही जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, एक गरीब कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये उतरवले आणि मग जाणीवपूर्वक अशा प्रकारचं केलं जातं.
आज त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे. मी तुम्हाला तेच सांगतो की ही क्लिप माझ्या मते फॅब्रिकेटेड नसावी, याची अजून वास्तविकता समोर यायची आहे. आम्ही उद्या पोलिसांना कंप्लेंट केल्यानंतर जेव्हा CDR report गोळा होईल तेव्हा त्याचा खुलासा जनतेपुढे येणारच आहे. एवढं स्पष्ट ज्याला बोललं गेलं तो व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे, जो बोलला त्या व्यक्तीचं नाव आपल्याला माहिती आहे. ही फॅब्रिकेटेड नसावी अशी माझी अपेक्षा आहे. तर उद्या सत्य तपासून ते समोर येईल. आणि हे जे काही निवडणुकीमध्ये रंग केला जात होता, वास्तविकता काय आहे ही जनतेपुढे आलेली आहे. ही सगळ्यांना माहीत होती, फक्त आमच्या मीडिया बांधवांना माहीत नव्हती, ती आता मीडिया बांधवांना माहीत झाली.
त्याच्यानंतर 2004 चंद्रकांत म्हणजे गडाख वगैरे हे सगळे अचानकपणे पक्ष बदलून गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी निवडणूक लढवली. तुम्ही पण मागच्या वेळेला अचानकपणे बीजेपीमध्ये आलात आणि पक्ष निवडणूक लढवली आणि सगळ्यांनी पक्ष बदलल्याच्या नंतर निवडणूक जिंकली. त्याप्रमाणेच निलेश लंकेही आता या ठिकाणी आलेले आहेत. त्याची पुनरावृत्ती होईल की तो रथ थांबवण्याचा प्रयत्न सुजय विखे पाटलांकडून केला?
अहिल्यानगर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये मी आपल्याला आवर्जून सांगतो, देशाने आणि अहिल्यानगरच्या जनतेने एक निर्णय केलेला आहे. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्य भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला देऊन त्या ठिकाणी मोदींना ताकद वाढवण्यासाठी अहिल्यानगरची सर्वसामान्य जनता काम करणार आहे.
याच ठिकाणी
नाही, 100% माझ्या माझ्या बहिणीचा फोन आला, माझ्या बायकोचा फोन आला, माझे तपास मला कुठे काय विचारायला लागले, आमचं पूर्ण कुटुंब घाबरले. अशा प्रकारे आजपर्यंत नगर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण झालं नाही, आजपर्यंत झालं नाही की डायरेक्ट खासदाराला, सिटिंग खासदाराला जर गोळ्या घालण्याच्या धमक्या होत असतील तर मग सर्वसामान्य जनतेने काय अपेक्षा धरावी? आणि म्हणून याचा सोक्षमोक्ष लागणार. आमच्या परिवाराचं सगळेजण आमचं बोलणं झालंय आणि म्हणून आज सभेमध्ये येऊन जरी धमकी आली असेल तरी एवढ्या सभेमध्ये मिरवणुकीमध्ये मी सामील झालो, कारण की जनता माझ्या बरोबर आहे आणि म्हणून मी या विषयाला अजिबात घाबरत नाही.
परिवर्तनाच्या वेळेस परिवर्तन होणार आणि आवटी साहेबांच्या रूपाने आमदार मिळेल का पारनेरला?
मी एवढंच सांगू इच्छितो, आमदार कोण होणार हे लगेच सांगून उपयोग नसतो. मला माहिती आहे मी काय करतोय, मला माझ्या पद्धतीने राजकारण करू द्या, माझ्या पद्धतीने चालू आहे.
thank you. Thank you. प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे. अशा प्रकारचं एखाद्या उमेदवाराबाबत म्हणजे तो कोणीही असो अशा प्रकारचं जर शिवीगाळ आणि त्याच्यानंतर गोळ्या घालणं हे कितपत योग्य आता या क्षणाला वाटतं?
हेच मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या जनतेला अनेक दिवसांपासून सांगू इच्छित होतो. अनेक दिवसांपासून ही वास्तविकता पारनेर तालुक्यामध्ये विशिष्ट प्रवृत्तीचे लोकांची आहे. मी खरं तर परमेश्वराचे आभार मानतो की जनतेपुढे आज ती समोर आली. हे आजचा विषय नाही, प्रत्येक युवकाला, प्रत्येक नागरिकाला अशाच प्रकारे वागणूक त्या तालुक्यामध्ये मिळते जो एखाद्या विशिष्ट विचाराचा विरोध करतो. ही वास्तविकता समोर आली. मला क्लिप, मी लँड इथं लँड झाल्या झाल्या मला क्लिप आली, माझ्या आईवडिलांनी फोन लावला आणि शेवटी कुठल्या आईवडिलांना असं वाटतं की नेमकी काय आहे काय नाही, कारण की या प्रवृत्तीच्या विरोधात सगळे युवक एकत्र आलेले आहेत. आजची ही सभा त्याचं मला वाटतं योग्य उत्तर आहे आणि उद्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने रितसर तक्रार ही पोलीस स्टेशनला केली जाईल. तसंच निवडणूक आयोगाला देखील आम्ही तक्रार करणार आहोत की या प्रकारचे घटना जर घडत असतील, अशा प्रकारे जर उमेदवाराला गोळ्या घालण्याच्या धमक्या दिलेल्या असतील आज पुरोगामी Maharashtra मध्ये, तर मग जनतेने याचा विचार करणं आवश्यक आहे आणि निवडणूक आयोगाने देखील योग्य ती दखल करणं आवश्यक आहे.